Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राजक्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचा बालेकिल्ला म्हणून ओळख असलेला भोकरचा बऱ्यापैकी विकास झालेला आहे. मात्र भोकर नगर परिषदेनं भाजीपाला मार्केट उपलब्ध करून दिलं नसल्यानं वाहनधारक, रुग्ण, सरकारी नोकर वर्ग, विद्यार्थी यांना या बाजारातून बाहेर पडण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. भोकरमध्ये ओव्हरब्रिज, अंडरब्रिज, विश्रामगृह, सार्वजनिक बांधकाम विभागाची नवीन इमारत, रुग्णालय, भोकर शहराच्या तिन्ही बाजूंना बायपास रस्ते या प्रकारे अनेक सोयीसुविधांनी युक्त असलेल्या भोकर नगर परिषदेनं भाजीपाला मार्केट उपलब्ध करून दिलं नसल्यानं भाजीपाला मार्केट, भाजीपाल्याचा लिलाव भोकर ते उमरी ट्रॅफिक रोडवरच होत असून खेड्यापाड्यातनं आपला भाजीपाला घेऊन आलेले शेतकरी आणि त्यांची वाहनं जागेअभावी भर रस्त्यावर आपलं बस्तान मांडतात, तर भाजीपाला व्यापारी भर रस्त्यावर त्याचा लिलाव करतात. यामुळं वाहनधारक, रुग्ण, सरकारी नोकरवर्ग, विद्यार्थी यांना या बाजारातून बाहेर पडण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. त्यासाठी भाजीपाला लिलाव मार्केटसाठी भोकर नगर परिषदेतर्फे तात्काळ जागा उपलब्ध करून देण्याची मागणी होते. प्रतिनिधी राजेश चंद्रे, N T V news Marathi, Bhokar, जिल्हा नांदेड.